चला, आवाज येतोय सगळ्यांना? बघा बरं, कोणता टॉपिक आपला आज चाललेला आहे? मराठी व्याकरणातला नाम हा सेक्शन आपण पाहतो आहोत. कोणता? नामाचा लिंग विचार हा घटक आपल्याला अभ्यासायचा आहे. कोणता घटक अभ्यासायचा आहे? लिंग विचार. आता त्याच्यामध्ये बघा, हे सगळे चालू घडामोडीचे लेक्चर घेणारी सध्या लेक्चर असतं स चालू घडामोडीचं, राज्यशास्त्राचं लेक्चर आहे, सामान्य विज्ञानाचं लेक्चर आहे, अर्थशास्त्राचं आहे लेक्चर आहे, माझं लेक्चर आहे आणि त्यासोबत रमेश घोसाळकर सरांचं, उमेश घोसाळकर सरांचं लेक्चर आहे. ओके, तर या लेक्चरला तुम्हाला पाहता येईल. डन. चला, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे बाळांनो, ती महत्त्वाची गोष्ट अशी आहे की यामध्ये आपल्याला या ठिकाणी गणेश उत्सवानिमित्त महा ऑफर अशा पद्धतीचा प्लॅन तुमच्यासमोर एक आलेला आहे. आता हा जो महा ऑफर गणेश उत्सवाचा प्लॅन आहे तो काय आहे, तर Winsdom I S अकॅडमीच्या ऑनलाईन ॲपवर, Winsdom I S अकॅडमीच्या ऑनलाईन ॲपवर M P S C combine group B आणि सी विजयस्तंभ नावाची एक बॅच आपल्याकडं लॉन्च झालेली आहे. कुठली बॅच लॉन्च झालेली आहे मित्रांनो? विजयस्तंभ नावाची आहे. आता या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे, तर कालावधी याचा एक वर्ष आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच आहे. दोन सप्टेंबरला स्टार्ट झालेली आहे. सर्व सेशन्स लाईव्ह असणार आहेत. रेकॉर्डेड सेक्शन किती वेळा बघू शकता तुम्ही. प्रत्येक टॉपिकवर रिव्हिजन असणार आहे. डाऊट क्लिअरिंग सेशन्स आहेत आणि सेक्शनल टेस्ट आणि मॉक टेस्ट आहेत. हा रेफरल कोड तुम्हाला वापरता येईल आणि आता पन्नास टक्के ऑफ आहे, पंचवीस नाही तर किती आहे आता, पन्नास टक्के ऑफ आहे गणेश उत्सवानिमित्त. हा या ठिकाणी इथं टीम दिसते तुम्हाला. तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन Winsdom I S academy हे ॲप डाउनलोड करायचं आहे. येते लक्षामध्ये? ही सगळी जी टीम आहे ही टीम तुमच्यासमोर या ठिकाणी दिसते आहे. डन. तर हा थोडासा या ठिकाणी प्लॅन लक्षात घ्या. आता फक्त ती बॅच पाच हजार रुपये म्हणजे चार हजार नऊशे नव्याण्णवला होणार आहे. रेफरल कोड वापरू शकताय तुम्ही V D M P S C one, V D M P S C one हा रेफरल कोड तुम्हाला काय करता येईल, वापरता येईल. येते लक्षामध्ये? चला Aarti, good evening. Good evening सगळ्यांना. आवाज येतोय? Good evening. चला, येते लक्षामध्ये सर्वांच्या? या ही प्रहार नावाची बॅच जी फ्री आहे, ॲपला जा तुम्ही आणि फ्री बॅच बघा, ॲपवर फ्री बॅच ही आहे. त्याच्याशिवाय विजयस्तंभ नावाची जी आत्ता मी बॅच बोललो ती आहे. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वृंद आहे. कंबाईन ग्रुप पूर्व परीक्षा गट ब क इंटिग्रेटेड आहे, मुख्य परीक्षा वगैरे, वेळोवेळी शंकाचं निर्णय, आयोगाच्या धर्तीवर टेस्ट सिरीज आहे, परिपूर्ण नोट्स आहेत, उपलब्ध आहेत वगैरे वगैरे वगैरे. ओके, चला आता काल आपण काही प्रश्न या टॉपिकचे अभ्यासलेले होते. मला वाटतं इथपर्यंतचे प्रश्न झालेले आहेत. हां, सोळा नंबरचा प्रश्न झालेला आहे. सतरा नंबरच्या प्रश्नामध्ये आपण आलेलो आहोत. काल सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. किती नंबरचा प्रश्न? सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. खालीलपैकी कोणत्या वाक्यात विशेषण साधित नाम आहे? विशेषण साधित नाम तुम्हाला शोधायचंय. नकट्या मुलीच्या लग्नाला सतराशे विघ्न. दुष्ट माणसाचा शेवट वाईटच होतो. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. भित्र्या माणसापोटी. नकट्या मुलीच्या लग्नाला सतराशे विघ्न. विशेषणापासून बनलेलं नाम तुम्हाला लक्षात ठेवायचं. विशेषणापासून बनलेलं नाम, ज्याला विशेषण साधित नाम असं म्हणायचं. काय म्हणायचं? आरती कुठला येईल ऑप्शन? बघा, नकट्या मुलीच्या, नकटा हा शब्द मुलीबद्दल माहिती सांगतोय. दुष्ट माणूस, दुष्ट हा शब्द माणसाबद्दल माहिती सांगतोय. आंधळा मागतोय एक डोळा. आता आंधळा माणूस नाही दिलेला, आंधळाच म्हणते डायरेक्ट. आंधळा माणूस म्हणले का इथं? आंधळा माणूस नाही म्हणलेला, आंधळा मागतो एक डोळा असं म्हणलेलं आहे. म्हणजे तर डायरेक्ट तुम्हाला या वाक्यामध्ये विशेषणासारखा वापरलेला दिसतोय. आंधळा हा शब्द डायरेक्ट विशेषणासारखा वापरलेला दिसतोय. कळतंय सर्वांना? सर्वांना येते लक्षात?
आंधळा हा शब्द विशेषणासारखा वापरलेला आहे. बघा बरं, अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडायचा. रामबाण, अचूक गुणकारी, रामाचा बाण, थोर पुरुष, राजा. उत्तर सांगताय तुम्ही पटापटा सगळेजण. सगळ्यांनी उत्तर सांगायचे, चुकलं तरी काय टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्यांनी उत्तर सांगायचे, चुकलं तरी काय टेन्शन घ्यायचं नाही. रामबाण या शब्दाचा अर्थ अचूक गुणकारी, रामाचा बाण, थोर पुरुष, राजा. काय येईल बाळांनो? सगळे एकदा गुड इव्हनिंग टाईप करा बरं. माझा आवाज पोहोचतोय का सगळ्यांपर्यंत? आरोही, रामबाण याचा अर्थ काय येईल? अठरा नंबर, अचूक गुणकारी, रामाचा बाण, थोर पुरुष, राजा. अठरा नंबर प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल सर्वांना. सगळेजण उत्तर देताय, कमेंट करताय सगळेजण. उत्तर येईल अचूक आणि गुणकारी. उत्तर येईल अचूक आणि गुणकारी. रामबाण अचूक आणि गुणकारी. उमराचे फूल, मोठे फूल, दुर्मिळ वस्तू, सहज मिळणारी वस्तू, झाड. उमराचे फूल, मोठे फूल, दुर्मिळ वस्तू, सहज मिळणारी वस्तू आणि झाड. मित्रांनो उत्तर येईल दुर्मिळ वस्तू. कोणतं उत्तर येईल? दुर्मिळ वस्तू, दुर्मिळ वस्तू. यस, एन आरती, याला परसातली भाजी असं म्हणतात बरं का रे.
परसातली भाजी म्हणजे सहज मिळणारी गोष्ट. परसातली भाजी म्हणजे सहज मिळणारी गोष्ट. कळतंय का रे? पांढरा कावळा, निसर्गात नसलेली वस्तू, भाकडकथा, रंग कावळा. बघा बरं, पांढरा कावळा, निसर्गात नसलेली वस्तू, भाकडकथा, रंग कावळा. याचा ऑप्शन नंबर येईल मित्रांनो एक. ऑप्शन नंबर येईल एक. मेष पात्र, बावळट, मेंढा, भांडे, बैल. मेष पात्र. चला नीतू गुड इव्हिनिंग, काकी लवर गुड इव्हिनिंग. मेष पात्र, यस. मोठे फूल याचा काही अर्थ नाहीये आरती, मोठे फूल याचा काही विशेष अर्थ नाहीये. मेष पात्राचा अर्थ असतो बावळट. इथं मेंढा, भांडे, बैल तर सगळ्यांना लक्षात येते. हा, सगळ्यांना लक्षात येते. सूर्यवंशी, सूर्याचे वंशज, चांगले लोक, पुरुष. सूर्याचे वंशज, चांगले लोक, पुरुष, उशिरा उठणारा. बोला बरं. चला राधा, आरती, काकी, स्वाती, नीतू, आरोही. सूर्यवंशी, सूर्याचे वंशज, चांगले लोक, पुरुष आणि उशिरा उठणारा. उत्तर आहे उशिरा उठणारा. उत्तर काय आहे? उशिरा उठणारा. हम्म जमदाग्नी, जमदाग्नी. बोला, साधू माणूस, शांत माणूस आणि खूप रागीट माणूस. जमदाग्नी. जमदाग्नीचा अर्थ आहे खूप रागीट माणूस. चरपट पंजरी, चरपट पंजरी, पोपट, पाटांतर, निरर्थक बडबड, शत्रुत्व.
निरर्थक बडबड येते बाळांनो. काय येते? निरर्थक बडबड, चरपट पंजरी. अष्टपैलू, सर्वगुण संपन्न, आठ पैलू असलेला, आठवडा यापैकी नाही. अष्ट सर्व गुण संपन्न, सर्व गुण संपन्न. अकलेचा कांदा, एक खाण्याचा पदार्थ, हुशार माणूस, मूर्ख, शहाणा. अकलेचा कांदा, त्याचं उत्तर आहे मूर्ख. काय? मूर्ख. कुंभकर्ण, रावणाचा भाऊ, खूप खादाड, अतिशय झोपाळू, हडकुळा. हडकुळ्याला काडी पैलवान म्हणतात बरं का रे. अतिशय झोपाळू, अतिशय झोपाळू. खालीलपैकी कोणता शब्द अर्थदृष्ट्या समानार्थी शब्दात बसत नाही? महिला, ललना, सविता, नारी. काय उत्तर? महिला, ललना, सविता, नारी.
सविता महिलासाठी हे सगळे शब्द असतात ना रे. महिला, ललना, नारी हे तिन्ही शब्द महिलांसाठी असतात. सविता हा शब्द महिलांसाठी नसतो. यस, लक्षात. सविता कोणासाठी असतो? सूर्य का चंद्र? सविता कोणासाठी असतो? सूर्य का चंद्र? सूर्य. अबला पण असतं. हा, इथं अबला पण येऊ शकतं, अबला पण येऊ शकतं. यस. समानार्थी शब्दाचा गट शोधायचा आहे. रावरंक असामी, रान, कंटक, गर्द, मेघ, जलद, घन, नीर, पाणी, पंकज. यावर पुढं एकदा लेक्चरला सगळेजण लाईक करा. आपले काही मित्र असतील तर मित्रापर्यंत लेक्चर पोहोचवा जरा. ऑल ऑफ you, सर्वांना येते लक्षात. मेघ, जलद आणि घन, मेघ, जलद आणि घन. यस. सोने या शब्दाला समानार्थी शब्द, सोने या शब्दाला समानार्थी शब्द कनक, सुवर्ण, हेम, कांचन. काय येईल इकडं पर्याय आहेत. ए आणि बी बरोबर, ए बी सी बरोबर, सी डी बरोबर, सर्व पर्याय बरोबर.
काय येईल बघा. ए बी बरोबर, ए बी सी बरोबर, सी डी बरोबर, सर्व पर्याय बरोबर. बोला, सर्व पर्याय बरोबर, सर्व पर्याय बरोबर. पत्नी या शब्दाचा समानार्थी शब्द धव, भरता, कांता, कलत्र. पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द धव, भरता, कांता, कलत्र, कांता. पत्नीला अजून भार्या म्हणतात बरं का रे, भार्या म्हणतात. हां, भार्या पण म्हणतात. कळतंय का रे? विजयस्तंभ नावाची बॅच स्टार्ट आहे. विजयस्तंभ बॅच एक, M P S C combined. Referral code वापरा V D M P S C ten. पंचवीस नव्हे तर सध्या पन्नास टक्के ऑफ आहे. ही संधी तुम्हाला जरा लवकर मिळवून घ्या. येते का लक्षात? सर्वांना पंचवीस टक्के नव्हे पन्नास टक्के ऑफ आहे आता. V D M P S C referral code वापराल, काही अडचणी असतील तर आम्हाला सांगाल. हे डेलीचं टाईम टेबल असतं, तुम्हाला हे सगळे लेक्चर्स मिळतील. आनंद बिराजदार सरांचं लेक्चर चालू आहे. राज्यशास्त्राला किरण वानखडे सरांचं लेक्चर आहे. सामान्य विज्ञानाला स्वरश्री गायकवाड मॅडम आहेत. अर्थशास्त्राला कविता देशमुख मॅडम आहेत. सचिन वारुळकर सर हे भूगोल शिकवत आहेत. मराठी व्याकरणाला मी स्वतः आहे. इंग्रजी व्याकरणाला उमेश सर आहेत. सचिन गुळीक सर सचिन गुळीक सर पण अजून आहेत, जे इतिहास शिकवतात, जे इतिहास शिकवतात. तर हां, लक्षात आले का? याचा फायदा करून घ्या. हे प्रहार नावाची बॅच ॲपमध्ये फ्री आहे, ॲपमध्ये ही बॅच फ्री आहे. पण विजयस्तंभ नावाची जी बॅच आहे, विजयस्तंभ नावाची बॅच आहे, ती बॅच तुम्हाला कशी मिळणार आहे? पेमेंटवर मिळणार आहे, पे मिळणार आहे. बघा, त्याच्यामध्ये ही विजयस्तंभ नावाची बॅच आहे.
येते लक्षामध्ये? कंबाईन बॅच आहे गट ब क साठी, ती सध्या फक्त चार हजार नऊशे नव्याण्णवला मिळते, चार हजार नऊशे नव्याण्णवला मिळते. येस, बघा हे ऑफर आहे विजय स्तंभ चार हजार नऊशे नव्याण्णव, आठ लेटर आहे तुमच्याकडं, समजलंय? एकदा लेक्चरला लाईक कराल सगळी मंडळी. चलो आता थांबूयात आपण. All of you thank you पुन्हा एकदा सगळ्यांना thank you पुन्हा एकदा, बाय बाय. चलो बढिया.